नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अवकाळीतलं नियोजन हा जो आपला मागचा व्हिडिओ केला होता त्याच्या अनुषंगानंच आज परत एक नवीन व्हिडिओ करतोय. कारण मागच्या व्हिडिओमध्ये केलेली आपण चर्चा आणि मागच्या व्हिडिओच्या वेळी पडत असलेला पाऊस याचं प्रमाण बघता त्यानंतरच्या काळात पडलेला पाऊस आणि द्राक्षवेलीचं झालेलं कुपोषण किंवा द्राक्षवेलीला मिळालेलं एक वाईट वातावरण, मला असं वाटलं की खरंच गरज आहे आता या काळामध्ये शेतकऱ्यांची जी बिघडलेली मानसिकता आहे किंवा शेतकऱ्याचं जे खचलेलं मनोधैर्य आहे ते सुधारण्यासाठी एक व्हिडिओ करणं अत्यंत गरजेचं होतं, म्हणून हा व्हिडिओ करत आहे. मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण प्रत्येक रविवारी एक सदर चालू करतो आहे, ज्याच्यामध्ये विचारा तुम्ही सांगतो आम्ही अशा पद्धतीचं एक सेगमेंट घेऊन आपण एक व्हिडिओ तयार करायचं ठरलं होतं. पण मागचा पूर्ण रविवार दुपारी पाऊस उघडल्याच्या नंतर संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत ह्या बागेचे शेंडे मारण्यामध्ये गेला आणि त्यामुळं मला व्हिडिओ करता आला नाही, त्याबद्दल मला माफ करा. मित्रांनो, हा जो आपण व्हिडिओ करतोय हा व्हिडिओ यासाठी करतोय की खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनात आता खूप मोठी भीती आहे की द्राक्ष पिकामध्ये त्या द्राक्ष झाडामध्ये ज्यावेळी सुप्त घडांची निर्मिती होत असते याच काळामध्ये आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस होत आहे. माझ्या मते कितीही जुना द्राक्ष बागायतदार असेल तरी त्या द्राक्ष बागायतदारानं अशी परिस्थिती कधीही फेस केलेली नाही. म्हणजे याच्यापूर्वी आपल्याकडं अवकाळी पाऊस पडायचे, पाणी पण जास्त व्हायचं. मागच्या वर्षी साधारणपणे 25 ते 30% द्राक्ष बागायतदारांना ही समस्या आली होती, ज्यांच्या छाटण्या लेट होत्या आणि मागच्या वर्षी अवकाळी पाऊस लवकर चालू झाल्यामुळं 25 ते 30% द्राक्ष बागेला माल कमी आला. परिणामी आपल्या द्राक्षाचा रेट हा मागच्या सीझनमध्ये वाढलेला दिसला. पण यावर्षीची परिस्थिती त्याहीपेक्षा बिकट आहे मित्रांनो. यावर्षी साधारण 50 ते 60% द्राक्ष बागा ह्या 40 ते 60 या 20 दिवसाच्या जिथं द्राक्षवेलीला पाण्याच्या ताणाची गरज आहे अशा कंडिशनमध्ये आहेत आणि अशा कंडिशनमध्ये आपल्याकडं भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. म्हणजे जो पाण्याचा ताण देऊन आपण सुप्त घडांची निर्मिती करायचा प्रयत्न करतो हा पाण्याचा ताण आता आपल्या हातात राहिलेला नाही. मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघाल. मी विशालपाटील आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, द्राक्ष वेलीमध्ये सुप्त घडाची निर्मिती होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे कोणते घटक द्राक्षवेलीला गरजेचे आहेत हे पहिले समजून घ्यायला पाहिजे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नैसर्गिक घटक तो म्हणजे सूर्यप्रकाश वेलीला चांगला मिळायला पाहिजे.
दुसरी गोष्ट, पांढऱ्या मुळींच्यासाठी वापसा मातीमध्ये चांगला असायला पाहिजे. म्हणजे आपण वरवर बघितलं तर सूर्यप्रकाश पाहिजे, पाणी पाहिजे, माती पाहिजे, पांढरी मुळी पाहिजे, हवा चांगली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. पण सगळ्यातल्या मेन दोन मुख्य गोष्टी जर कोणत्या असतील तर चांगला सूर्यप्रकाश म्हणजे किमान दिवसाचा 4 ते 6 तासाचा सूर्यप्रकाश आणि साधारणपणे पांढऱ्या मुळीसाठी आवश्यक असलेला 12 ते 16 तासाचा वापसा, ह्या दोन गोष्टी ह्या द्राक्षवेलीमध्ये सुप्त द्राक्ष घड्यांची निर्मिती करण्यासाठी अत्यंत गरजेच्या आहेत. आणि दुर्दैवानं मित्रांनो, सध्या आपण याच परिस्थितीत आहोत की या दोन्ही गोष्टी आपण आपल्या द्राक्षवेलीला देऊ शकत नाही. मग अशा कंडिशनमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांचं मनोबल कमी झालेलं आहे की काय होईल. तर हे 100% खरं आहे मित्रांनो की तुमची प्रॅक्टिस कितीही चांगली असली, तुम्ही कितीही जुने बागायतदार असाल, तुमच्याकडे कितीही नॉलेज असेल, तर द्राक्ष पिकामध्ये द्राक्षवेलीमध्ये सुप्त घडांची निर्मिती होण्यासाठी वातावरणाचा खूप मोठा रोल आहे मित्रांनो. मग या वातावरणाचा जो असणारा रोल आहे तो 99.5% आहे आणि तुमच्या प्रॅक्टिसचा जो रोल आहे तो फक्त 0.5% आहे. पण मित्रांनो, एक जुनी म्हण आहे, शर्तीला ज्यावेळी पळत असतात त्यावेळी सगळेच जण पूर्ण ताकदीनं पळायला सुरुवात करतात, पण शर्यत जिंकणारा हा शेवटच्या काही क्षणामध्ये खूप ताकद लावतो, तो शर्यत जिंकत असतो. तर आत्ता सगळ्याच द्राक्ष बागायतदारांची अवस्था अशी झालेली आहे की सगळ्यांनी खूप ताकदीनं सुरुवातीचं काम तर चांगलं केलं, पण आता वेळ आली की आता आपण शर्तीच्या शेवटच्या टप्प्याकडे जातोय आणि ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या अडचणी वाढलेल्या आहेत मित्रांनो. आणि ह्या अडचणी वाढल्यामुळं आपल्याला पुढच्या 10 दिवसात, कारण पुढच्या 10 दिवसामध्ये अजून पावसाची खूप मोठ्या प्रमाणात शक्यता सांगितली, मग अशा कंडिशनमध्ये आपण आपल्या द्राक्ष बागेचं नियोजन कसं करायला पाहिजे याच विषयावर आपण हा आजचा व्हिडिओ तयार करतोय मित्रांनो. तर याच्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण सांगितलं होतं की या काळामध्ये तुमच्या द्राक्षवेलीवर येणारा रोग जर विचार केला तर डावणी आणि करपा हे दोन रोग तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर त्रास देऊ शकतात. आणि या जर दोन रोगाचं इन्फेक्शन तुमच्या प्लॉटमध्ये झालं तर तुमच्या द्राक्षवेलीची पाने शेवटपर्यंत टिकणार नाहीत. तुमच्या द्राक्षवेलीची पानं जर शेवटपर्यंत टिकली नाहीत तर तुमचं बाकीचं नियोजन कितीही चांगलं असलं तरी तुमच्या बागेला माल येणार नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, परिस्थिती कितीही वाईट असू दे, आपल्याला सगळ्यात पहिली जर काळजी कशाची घ्यायची असेल तर आपल्या पानांची घ्यायची आहे. कारण पान म्हणजे वनस्पतीचं नाक असतं. म्हणून आपल्याला प्रत्येक पान आपलं शेवटपर्यंत टिकलं पाहिजे अशा हिशोबानं नियोजन करायचं आहे. आणि मग याच्यामध्ये आपल्याला डावणी आणि करपा ह्या दोन मुख्य रोगांना टार्गेट करून फवारणीचं नियोजन करायचं आहे. मग याच्यामध्ये जसं बुरशीनाशक बाजारात खूप प्रकारचे आहेत, पण त्याचे दोन वर्ग आहेत मित्रांनो. एक आहे आंतरप्रवाही, जो पानांच्या आतमध्ये जाऊन काम करतो, आणि एक आहे स्पर्शजन्य, जो पानाच्या वर राहून काम करतो. तर आपल्याला कळायला पाहिजे की स्पर्शजन्य बुरशीनाशकाचा उपयोग कधी करायचा आहे आणि आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा उपयोग कधी करायचा आहे. तर मित्रांनो, ज्यावेळी तुमच्या मातीमध्ये वापसा असेल, तुमच्या द्राक्षवेलीला 4 ते 6 तासाचा सूर्यप्रकाश मिळणार असेल, पानं कोरडी असतील, तर अशा वेळी तुम्ही आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा उपयोग करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये मग कर्जेट येईल, ज्याच्यामध्ये अक्रोबॅट येईल, ज्याच्यामध्ये कॅब्रिटॉप येईल, मेलेडिव येईल. ही सगळी बुरशीनाशक ही आंतरप्रवाही गटातली आहेत. याच्या उपयोगामुळं तुमच्याकडं जे वाढणाऱ्या फुटे आहेत, ह्या वाढणाऱ्या फुटेचं संरक्षण करण्यासाठी ही बुरशीनाशक अत्यंत गरजेचे आहेत. पण मित्रांनो, दुर्दैवानं आपल्याकडं आता ह्या पद्धतीची परिस्थिती नसेल तर अशा वेळी आपण स्पर्शजन्य बुरशीनाशकांचा उपयोग करायला पाहिजे. आणि मग या स्पर्शजन्य बुरशीनाशकामध्ये आपल्या सगळ्यांना माहीत असलेलं M45, अँट्राकॉल, कोमानेल, कॅपटॉप, त्याच्याशिवाय सल्फर, कॉपर अशी जी बुरशीनाशक आहेत याचा उपयोग आपण पावसाळी वातावरणात किंवा तुमची पाने ओली असताना करायला पाहिजे. जे कॉन्टॅक्ट थिअरी प्रसिद्ध आहे त्या कॉन्टॅक्ट थिअरीच्या पद्धतीनं तुम्ही फवारणी घ्यायला पाहिजे. कॉन्टॅक्ट थिअरीमध्ये तुमची पानं ओली असताना तुम्हाला कोणतंही एक स्पर्शजन्य बुरशीनाशक आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या काळामध्ये जेवढा पाऊस पडत असतो तेवढं त्या द्राक्ष पानातनं न्यूट्रिशन लीच होत असतं, वाहून जात असतं. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त लवकर वाहून जाणारं जर अन्नद्रव्य कोणतं असेल तर ते पोटॅश आहे. म्हणून तुम्ही प्रत्येक बुरशीजन्य फवारणीच्या सोबत 0-0-50 या खताचा उपयोग करायला पाहिजे. आणि आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा ज्यावेळी तुम्ही उपयोग करताय त्यावेळी तुम्ही 0-52-34 किंवा 0-49-32 या खताचा उपयोग करायला पाहिजे. आता ही जी बुरशीनाशक आपण घेतली याच्या माध्यमातून फक्त तुम्ही रोगांसाठी कंट्रोल करताय. अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी त्याला phosphorus, potash, zinc, boron, magnesium आणि कॅल्शियम या अन्नद्रव्याची या काळामध्ये अत्यंत गरज आहे. आणि जास्त पाऊस पडत असेल, तुमचं इंटरनोडचं डिस्टन्स जास्त वाढत असेल तर तुमच्या वेली अंतर्गत वाढलेला नायट्रोजन पचवण्यासाठी अमोनियम मॉलिबिडेट या सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज आहे, तर त्याची पूर्तता करणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये जे 0-52-34 आहे, 0-49-32 आहे, याचा डोस 200 ते 250 ग्राम प्रति 100 लिटर पाणी आहे. झिंक बोरसारखे ग्रेड आहे ज्याचा डोस 100 ग्राम 100 लिटर पाणी असं आहे. अमोनियम मॉलिबिडेटसारखं सूक्ष्म अन्नद्रव्य याचा डोस 100 लिटर पाण्यासाठी 25 ग्राम असा आहे. तर या पद्धतीचं तुम्ही नियोजन करून कोणतं बुरशीनाशक घेताय, त्या बुरशीनाशकासोबत कोणत्या पद्धतीचं खत घ्यायला पाहिजे याचा विचार सगळ्यात पहिल्यांदा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगत होतो की युरियासील मारायची ही वेळ नाही, पण आता ते दिवस चालू झालेत. आता तापमान थोडं कमी झालेलं आहे, पावसाळी वातावरण आहे, तर या कंडिशनमध्ये तुम्ही 6BA आणि युरियासील याचा वापर वाढवायला पाहिजे. 6BAचे तुमचे याच्यापूर्वी 2 ते 3 स्प्रे झाला असेल तर अजून एका दुसरा स्प्रे तुम्ही 6BAचा घ्या. युरियासीलच्या 3 फवारण्या इथून पुढे घ्यायला पाहिजेत. युरियासीलसोबत तुम्ही कॅल्शियम मॅग्नेशियम देऊ शकता. 6BA सोबत तुम्ही झिंक आणि बोरॉन देऊ शकता. 6BA सोबत तुम्ही 0 52 34 किंवा 0 49 32 सारखं खत वापरू शकता. युरियासीलच्या सोबत तुम्ही 0 0 50 आणि कॅल्शियम मॅग्नेशियमसारखं खत वापरू शकता. ही खतं एकमेकात मिसळताना चांगलं कॉम्बिनेशन होतं, औषध फुटत नाही किंवा न्यूट्रिशनचं बॉन्ड होत नाही. त्यामुळं ह्या पद्धतीचं कॉम्बिनेशन तुम्ही घेतलं तर तुमच्या द्राक्षवेलीला अन्नद्रव्याची गरज पूर्ण होईल. जो सायटोकायनिनच्या लेवल वाढवायच्या आहेत आपल्याला, त्या लेवल चांगल्या वाढून मिळतील, डोळ्याची साईज चांगली होईल, काडीची साईज चांगली होईल. आता याच्याशिवाय मित्रांनो, या काळामध्ये जर वापसा नसेल तर आपण कोणत्याही पद्धतीचं पाणी देण्याची गडबड करू नका. पण अशा कंडिशन असल्या तरीसुद्धा जसं मी सांगितलं की जसा पाऊस पडत असतो, पाण्याच्या थेंबाबरोबर जसं न्यूट्रिशन वाहून जात असतात, त्यामुळं मातीमध्ये वापसा आणणं आपल्या हातात नाही. पण बऱ्याच वेळेला अशा गोष्टी करायला लागतात आपल्याला की म्हणजे आपल्याला कळत असते की आता मातीमध्ये वापसा नाही आणि दिलेलं खत उचललं जाणार नाही, पण त्याही कंडिशनमध्ये आपल्याला पाण्यापुरतं खत देऊन काही खतं देणं हे बंधनकारक आहे. ज्याच्यामध्ये 0 0 50 सारखं खत असेल, मॅग्नेशियम सल्फेटसारखं खत असेल, सल्फरसारखं अन्नद्रव्य असेल जे नत्राचं पचन करायला आणि मातीमध्ये उबदारपणा निर्माण करायला काम करतं. या खतांचा उपयोग करून तुम्ही वेलीअंतर्गत वाढलेला नायट्रोजनची पातळी कमी करू शकता किंवा बॅलन्स न्यूट्रिशन म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्यासाठी तुम्हाला ही खतं देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मॉलिबिडेटसारखं खत तुम्ही जमिनीत नाही देऊ शकता, ज्याच्यामुळं वेलीअंतर्गत वाढलेला नायट्रोजन लवकर पचण्यासाठी चांगली मदत होईल. नायट्रोजन जर लवकर पचला तर तुमच्याकडे येणाऱ्या रोगाचा परिणाम किंवा रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढणार नाही. म्हणून बुरशीनाशकाचा जेवढा विचार काळजीपूर्वक करणार आहे त्यापेक्षा कैकपट जास्त चांगला विचार तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा करणं गरजेचं आहे. या काळामध्ये तण व्यवस्थापन करण्याच्या अजिबात नादाला लागू नका. मला माहिती आहे बागात आता पाऊस पडायला लागला की तण वाढायला चालू होतात, पण आपल्या बागा या 40 ते 60 दिवसाच्या पिरियडमध्ये आहेत जिथं सुप्त घडाची निर्मिती होत आहे. आणि अशा कंडिशनमध्ये जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की पिकाला दोन प्रकारचे ताण असतात, एक जैविक आणि दुसरा अजैविक. पहिल्यांदाच ह्या अवकाळीच्या एवढ्या मोठ्या पावसामुळं, एवढ्या जास्त पडलेल्या पाण्यामुळं, वाढलेल्या तापमानातून अचानक कमी झालेल्या तापमानात द्राक्षवेल गेल्यामुळं ते अगोदरच ताणात आहे आणि अशा कंडिशनमध्ये तिला दुसरा तणनाशकाचा ताण येऊन देऊ नका, जो तुमच्या घडनिर्मितीला अडथळा ठरू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, जसं मी या व्हिडिओमध्ये म्हणलं की यावर्षी ज्या द्राक्ष बागायतदाराची कामाची क्वालिटी चांगली असेल किंवा जो द्राक्ष बागायतदार चांगल्या पद्धतीचं नियोजन करेल आणि ज्या द्राक्ष बागायतदाराकडे यावर्षी माल येईल त्या द्राक्ष बागायतदाराला ह्या वर्षी हमखास चांगला आणि विक्रमी दर मिळेल मित्रांनो. कारण कुणी कितीही म्हणलं तर यावर्षी द्राक्ष शेतीमध्ये या खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी निर्माण झाल्या. मित्रांनो, मला ही गोष्ट नक्की माहीत आहे की द्राक्ष शेती सांगणं जेवढं सोपं आहे तेवढं करणं खूप अवघड आहे. कारण द्राक्ष शेती करत असताना खूप समस्या आहेत. मजुरांची समस्या आहे, पडलेल्या पावसामुळं ट्रॅक्टर चालत नसल्यामुळं फवारणीची समस्या आहे, वारं जास्त सुटल्यामुळं लाईट तुटलेले आहेत, त्यामुळं पाण्याची समस्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत मित्रांनो, कारण मी तुमच्यासारखाच एक द्राक्ष उत्पादक शेतकरी प्रथम आहे आणि त्यानंतर मी द्राक्ष तज्ज्ञ आहे. पण हे सगळं जरी खरं असलं तरी यावर्षी आपल्याला अधिक चांगलं काम करायचं आहे. ते यासाठी करायचं आहे की यावर्षी ज्यांच्याकडे द्राक्षे येतील त्यांना खूप चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. कारण परिस्थिती सगळीकडेच म्हणजे जिथं जिथं द्राक्षाचा बेल्ट आहे त्या सगळ्याच द्राक्ष पट्ट्यामध्ये परिस्थिती खूप बिकट आहे आणि म्हणून आत्ता आपल्याला जास्त काळजी घेण्याची गरज आहे किंवा जास्त चांगलं काम करण्याची गरज आहे. जसं तुम्ही आत्ता जेवढं द्राक्ष बागेकडं जास्त लक्ष द्याल, पुढचे 10 दिवस हे तुमच्यासाठी अत्यंत निर्णायक असे असणार आहेत. या 10 दिवसामध्ये तुमचं प्रॉपर व्यवस्थापन हे तुम्हाला यशस्वी द्राक्ष बागायतदार म्हणून समाजामध्ये ओळख निर्माण करून देणार. याच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनातील असलेल्या कोणत्याही शंका, प्रश्न याबद्दल आम्हाला कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.